शिर्डीतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर येथे संविधान फाउंडेशन शिर्डी शहर आयोजित महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती उत्साहात पार पडली. संविधान फेडरेशनचे अध्यक्ष बाळासाहेब गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली जयंतीनिमित्त रक्तदान शिबिर व अन्नदान कार्यक्रम यावेळी पार पडला. रक्तदान शिबिरात ज्ञानेश्वर नगर मित्रमंडळातील युवकांनी उत्स्फूर्त सहभाग घेतल्यानं एकूण 71 रक्तदात्यांची या शिबिरात नोंद झाली आहे. तर या जयंतीनिमित्त शिर्डी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक रामकृष्ण पवार कुमार, माजी उपनगराध्यक्ष गोपीनाथ गोंदकर, रवींद्र गोंदकर, सचिन चौगुले, ॲडव्होकेट विक्रांत वाघचौरे, ॲडव्होकेट अविनाश शेजवळ, सचिन बनसोडे, प्राध्यापक प्रसाद कोते, जिल्हाध्यक्ष प्रवीणा लाट, विनोद आहिरे, महेश पाखरे, सचिन गायकवाड, नानासाहेब काटकर आदी मान्यवरांची उपस्थिती होती. हा जयंती सोहळा यशस्वी करण्यासाठी फिरोज बागवान, हमीद शहा, कलीम शेख, मनोज धनवटे, गुड्डू शेख, विकास अडांगळे, साहिल पठाण, दीपक वाघ, सुरेश पवार आदींसह फाउंडेशनच्या सदस्यांनी परिश्रम घेतलेत.
यांची 133वी जयंती मोठ्या उत्सवात शिर्डी शहरात आंबेडकर नगर या ठिकाणी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येत आहे. त्यानिमित्त संविधान फाउंडेशन आयोजित भव्य रक्तदान शिबिर व बौद्ध वंदना तसेच आपलं जो भोजनदानाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येत आहे. तरीही सर्व भीमसैनिकांना संविधान फाउंडेशन व आंबेडकर नगर मित्र मंडळातर्फे जयंतीच्या लाख लाख खूप खूप शुभेच्छा. त्यांनी असंच बाबासाहेबांच्या चळवळीत योगदान करावं व इथून पुढे आंबेडकरी चळवळीसाठी संविधान फाउंडेशन वेळोवेळी असे कार्यक्रम आयोजित करत राहणार. तसंच सर्व मित्रपरिवारांना संविधान फाउंडेशनतर्फे तसंच बाळासाहेब गायकवाड शिर्डी शहर संविधान फाउंडेशनतर्फे सर्वांना
वंचित बहुजन युवा आघाडी शिर्डी शहर
भीम जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. तसंच वंचित बहुजन युवा आघाडी शिर्डी शहरातर्फेही सर्व भीम सैनिकांना व सर्व शिर्डीकरांना 133व्या जयंतीच्या लाख लाख शुभेच्छा, कोटी कोटी शुभेच्छा.
प्रतिसाद मिळाला आंबेडकर जयंतीच्या निमित्त. 71 डोनर झाले आणि लोक पण खूप छान होते. खूप छान वाटलं. <laughs> असंच आम्हाला परत परत बोलवा आणि आम्ही तुम्हाला तेवढं सहकार्य करू.
आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त शिर्डी या ठिकाणी, डॉक्टर आंबेडकर नगर या ठिकाणी युवकांनी रक्तदान शिबिराचं आयोजन केलं होतं व त्यांनी या ठिकाणी प्रवरा मेडिकल ट्रस्ट लोणी या ब्लड बँकला आमंत्रित केलं होतं. या ठिकाणी खूपच छान रिस्पॉन्स असा भेटलेला आहे ब्लड डोनरचा. आत्तापर्यंत 70 ब्लड डोनेशन कलेक्ट झालेलं आहे आणि अजूनही ब्लड डोनेशनला खूप छान असा प्रतिसाद चालू आहे. अजूनही डोनर येत आहेत. खूपच छान कॅम्प झाला या ठिकाणी आणि मी सर्व आंबेडकर नगर शिर्डी या ठिकाणचे सर्व युवकांचे आभार मानतो की एवढ्या मोठ्या प्रमाणात त्यांनी या ठिकाणी येऊन रक्तदान केलं, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद. नमस्कार.
विचारांच्या महापुरुषांना मी विनम्र अभिवादन करतो. तसेच आज सर्व माझ्या शिर्डी ग्रामस्थ, सर्व बंधू आणि भगिनींना विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त सर्वांना मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आणि आज वंचित बहुजन युवा आघाडी उत्तर अहमदनगर जिल्ह्यामध्ये शिर्डी शहरामध्ये आमचे शिर्डी शहर अध्यक्ष सन्माननीय बाळासाहेब गायकवाड व संविधान फाउंडेशन उत्तर अहमदनगर जिल्हा यांच्या माध्यमातून आम्ही विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त भव्य दिव्य असं रक्तदान शिबिर या ठिकाणी आम्ही आयोजित केलं होतं व सर्व शिर्डी ग्रामस्थांनी, शिर्डी शहरामधील सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांनी त्या रक्तदान शिबिराला मोठा भरघोस असा प्रतिसाद दिला व रक्तदात्यांनी रक्तदान करून एक चांगलं या शिर्डीमध्ये एक चांगला मेसेज दिलेला आहे की प्रत्येक वेळेस आम्ही नाचून या ठिकाणी जयंती साजरी करतो, तसे तर इथून पुढं पण आम्ही नाचूनच करू, पण हा एक अनोखा उपक्रम या शिर्डी शहरामध्ये आणि तालुक्यामध्ये कधी झाला नाही. तो या ठिकाणी वंचित बहुजन युवा आघाडीच्या माध्यमातून बाळासाहेब गायकवाड यांच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी केलेला आहे. मी सर्व भीम सैनिकांचे, सर्व माझ्या बंधूंचे मी या ठिकाणी आभार मानतो की त्यांनी चांगला प्रतिसाद देऊन या ठिकाणी कार्यक्रमाची शोभा वाढवली. त्याबद्दल सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय.